कोणाचे पैसे ठेवले?
अहो, त्यांनी त्याला विचारून
तुम्ही का ठेवले? तुम्ही का ठेवले?
तो म्हटला मला द्यायचे त्याला म्हणून
सर नमस्ते, ऋषिकेश कानवटे बोलतोय.
तो म्हटला द्यायचे त्याला म्हणून असं काय
आम्ही आत्ता पुणे महानगरपालिकेत आहोत आणि इथे अधिकारी लाच घेताना, म्हणजे कुठल्या ठेकेदाराचे पैसे ठेवताना सापडलेत.
ऐका अहो साहेब, मी नाही घेतले यार.
इथे मग आम्हाला जरा पोलीस बंदोबस्त पाठवते.
बंदोबस्त पाठवा मला.
साहेब, असं नाही.
कोणाचे पैसे?
त्यांनी त्याला विचारा.
हो हो.
का घेतले?
तो ठेवा म्हटलं साहेब,
तुम्ही कोणासाठी काम करता?
अधीक्षक अभियंत्याच्या ह्याच्यामध्ये
त्याने ठेवा म्हटलं, ठेवा म्हटलं.
तुम्ही काम कोणासाठी?
बसतात ते पुणे महानगरपालिकेत.
त्यासाठी करता का पालिकेसाठी करता?
पालिका करतो साहेब, पालिका त्याला द्यायचे
मग तुम्ही हे पैसे ठेवायला का घेतले?
हो, पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते.
नाही काय त्याला विचार साहेब. तो म्हटलं 5 मिनिट साहेब, मी करतो.
तुम्ही का ठेवून घेतले?
साहेब म्हटलं 5 मिनिट ठेवा म्हटलं.
तुमचं नाव काय? शिंदे साहेब आहेत का तुम्ही?
सर, आत्ता आम्ही इथेच आहोत आणि इथे पैसे आहेत, तर तुम्ही फक्त आम्हाला पोलीस हे पाठवू शकता का इथं?
रेकॉर्डिंग चालू आहे. तुम्ही ठेवा, तिथं थांबा. मोबाईल ठेवा. बस, बसा.
साहेब ऐका ना साहेब,
सीपींना फोन लावा.
काय म्हटलं?
अहो साहेब मी नाही घेतले, ऐका तुम्ही.
हो हो.
अहो, तुम्ही नागरिकांना चार चार पाच पाच वेळा चकरा मारायला लावला तुम्ही.
असं नाही साहेब.
पुणे महानगरपालिकेत आहे मी. हो बरोबर. हो बरोबर आहे.
शिंदे साहेबांना माहिती आहे?
साहेब ऐका तुम्ही, तुमचं बोला तुम्ही.
ती व्यक्ती त्यांच्याच केबिनमधून बाहेर आली ना, बरोबर ना?
हा
मग त्यांनी काय सांगितलं होते का?
हो, पाठवा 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 पाठवा.
त्याचं नाही, त्यांचं नाही साहेब, त्यांचं विचार तुम्ही. अहो
त्यांच्या केबिनमधून व्यक्ती येते बाहेर, तुमच्याकडे पैसे आणून देत. कोणाचे पैसे?
तर त्या ठेकेदार माझे
तुम्ही काम कोणासाठी करता?
हो, thank you.
मग तुम्ही ते पैसे का घेतले?
त्याला द्यायचे ते कोणाला तरी ठेकेदाराला ठेवायला दिले ते साहेब, बाकी आमचं नाही.
तुम्ही का घेतले? तुम्ही नोकर त्यांचे?
नाही पालिका.
कोणाचे नोकर तुम्ही? पालिकेचे ना? मग
ऐका.
येते कोण त्यांचं?
नमस्कार, मी ऋषिकेश कानवटे. काल आम्ही अमर शिंदे यांच्याकडे बाणेर येथील एका खोदाईची तक्रार देण्यासाठी गेलो होतो. संबंधित उपअभियंता आम्हाला वारंवार त्याबाबत टाळाटाळीची उत्तरं देत होता, त्यामुळे आम्ही अमर शिंदेकडे त्यांची तक्रार करण्यासाठी गेलो होतो. परंतु अमर शिंदे हे एका कुठल्या तरी मीटिंगमध्ये व्यस्त आहेत असे आम्हाला शिपायाने सांगितलं आणि 10 मिनिटं बाहेर थांबवलं. त्यानंतर अमर शिंदेच्या केबिनमधनं एक व्यक्ती बाहेर आला आणि त्यांनी त्या संबंधित त्यांचा जो काही लिपिक होता किंवा उपअभियंता होता त्याच्याकडे तो गेला आणि त्यांनी त्याच्याकडे एक बंडल दिला. तो बंडल नेमका काय आहे हे आम्ही त्या अधिकाऱ्याला विचारल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्याच्यामध्ये 2 ते 3 लाख रुपये कॅश आहे. आणि नंतर आम्ही त्या अधिकाऱ्याला जाब जाऊन विचारला की हे नेमके पैसे कसे आहेत, कसले आहेत, तर तो व्यक्ती आम्हाला असं सांगतोय की ठेकेदारांनी हे पैसे माझ्याकडे ठेवण्यासाठी दिले होते, हे माझे नाही आहेत. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा अमर शिंदेंना याबाबत विचारणा केली की तुमचा अधिकारी असे असे पैसे घेताना सापडला, नेमकं तुम्ही काय म्हणताय, तर ते असं सांगतात आहे की त्यांना कसल्याही पद्धतीची याबाबत माहिती नाही आहे, ते त्याबाबत चौकशी करतील आणि त्यानंतर सांगतील. त्यानंतर आम्ही अनिरुद्ध पावसकरांना भेटलो, त्यांचं देखील सेम मत आहे की याबाबत आम्हाला कसलीही माहिती नाही, आम्ही लवकरात लवकर याबाबत चौकशी करू आणि व्यक्तीवर कारवाई करू. आमची देखील महानगरपालिका प्रशासनाला हीच विनंती आहे की संबंधित व्हिडिओची तपासणी करावी, तो व्यक्तीची चौकशी करावी आणि जर तो दोषी असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करावी आणि त्याला निलंबित करावं. धन्यवाद.